हॅलो गाईज, तर आज शॉपमध्ये स्टुडंटचं मॉडेल वर्क आहे. फर्स्ट डेमो केला आहे त्यांनी, त्यांनी स्वतःनीच केला आहे. तर आपण चेक करूया की त्यांनी कसे लुक बनवलेत. तर सगळ्यांना मी दाखवते प्रत्येकीचे लुक. तर तुम्ही बघा, हे बघा, इकडे शूट चालू आहे आणि अर्ध्या मॉडेल्स इकडे बसल्यात, रेडी झाल्यात, अर्ध्या रेडी करतायत. तर बघूया आता शूट कसं झालंय. तर तुम्हाला मी फर्स्ट शूट दाखवते. शीतलने केलंय आणि त्यांनी रिंग लाईट पण पकडली आहे शूटसाठी. आणि ही शीतलची मॉडेल आणि फर्स्ट लुक अंकुश फोटोग्राफीसाठी आलाय. आणि इथं सेकंड शूट आहे म्हणून तिने लाईट पकडली. आता हे बाकीच्या मॉडेलचं, ही संकल्पना आणि तिची ही मॉडेल तिने रेडी केली आहे. अगेन ह्या स्नेहल, त्या त्यांच्या मॉडेल्सला रेडी करतायत. ही मॉडेल आहे वैष्णवीची आणि वैष्णवी रिंग लाईट पकडले त्यामुळे ती तिच्यासोबत नाही आहे. थांबा इकडनं. ही मॉडेल आहे प्रियंकाची. प्रियंका गायब झाली, इथे इकडे आहे प्रियंका. नंतर ह्या सगळ्यांच्या मॉडेल्स बसल्यात. इथे हर्षदाची मॉडेल आहे, ही सानिकाची मॉडेल आहे, ही रुपालीची मॉडेल आहे, रुपाली ती आहे. ठीक आहे, असं यांचं मॉडेल शूट चालू आहे. तर बघूया प्रत्येकीचं मॉडेल शूट कसं होतंय. तर स्टे ट्यून.
सो गाईज, क्लासमध्ये सगळे स्टुडंट त्यांचे मॉडेल शूट करतात क्लासच्या एंडिंगमध्ये आणि त्यांचे पाच मॉडेल शूट असतात. हा त्यांचा डे फर्स्ट होता आणि फर्स्ट डेलाच तुम्ही बघू शकता त्यांचा मेकअप कसा आहे. ऑन पॉईंट मेकअप आहे, ऑन पॉईंट आयशॅडो आहेत, ऑन पॉईंट हेअरस्टाईल आहे. म्हणजे ती लोकं एवढे दिवस प्रॅक्टिस करतात आणि शेवटचे पाच दिवसांमध्ये त्यांचे फक्त मॉडेल वर्क असतात आणि पाच दिवसांमध्येच त्यांचा हा रिझल्ट आहे. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांचा हा रिझल्ट आहे, मग अजून चार पाच वर्क केल्यानंतर त्यांचा फायनल डेच्या दिवशी एक्झाम असते तेव्हा किती चांगला रिझल्ट येईल. तर असं आपलं शिकवणं पण असतं, त्यामुळेच त्यांचे रिझल्ट असे भेटतात. तर अपकमिंग बॅचसाठी ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचे आहे त्यांच्यासाठी मी एक नंबर मेन्शन करते, त्या नंबरवरती तुम्ही इन्क्वायरी करू शकता किंवा माझ्या इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करून डी डी एम करू शकता आणि तुम्हाला जे हवे ते डिटेल्स तिथे भेटतील. आणि स्टुडंटचे मेकअप कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.